आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. The Institute of Chartered Accountants of India I C A आयनं September दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सनदी लेखापाल सी ए परीक्षांचं अधिकृत वेळापत्रक जाहीर केलं आहे. या परीक्षांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया पाच जुलैपासून सुरू होणार आहे. परीक्षा तीन ते बावीस सप्टेंबर दरम्यान घेतली जाणार असून पाच सप्टेंबर रोजी ईद ए मिलादच्या सार्वजनिक सुट्टीमुळे परीक्षा होणार नाही. मात्र इतर कोणत्याही सुट्टीमुळे परीक्षांच्या तारखांमध्ये बदल केला जाणार नाही, असं I C A आयनं स्पष्ट केलं आहे. कामठी-नागपूर रोडवरील खैरी बस स्टॉपजवळील न्यू शान-ए-पंजाब लॉजमध्ये ड्रग्ज एमडीची विक्री करताना पोलिसांनी तीन जणांना अटक केली. आरोपींकडून चार लाख पंच्याऐंशी हजार सातशे वीस रुपयांचा माल जप्त केला. मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. आरोपींकडून सेहेचाळीस पूर्णांक बहात्तर मेट्रिक ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. काल मध्यरात्रीच्या सुमारास अकोला जिल्ह्यातील बाळापूरजवळील बाकार्डी पुलावरून कार कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात बाळापूरमधील तीन रहिवाशांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही दुर्घटना वाडेगावहून बाळापूरकडे येणाऱ्या वाहनाला कुपटा गावाजवळ असलेल्या बाकार्डी पुलावर घडली. कार भरधाव वेगात असल्यामुळे कारच्या चालकाचं नियंत्रण गमावल्यानं वाहन पुलावरून सुमारे वीस फूट खोल खाली कोसळलं. घटनेची नोंद बाळापूर शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त यावर्षी जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकानं आपल्या घरासमोर आईच्या नावानं एक झाड लावण्याचा अनोखा उपक्रम सुरू करून पर्यावरण दिवस साजरा करण्याचं आवाहन अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. हा अनोखा उपक्रम एक पेड माँ के नामनुसार राबवण्यात येणार आहे. या उपक्रमात जिल्हा प्रशासनासह स्थानिक स्वयंसेवी संस्था, विद्यार्थी, सर्व शासकीय विभागातील अधिकारी कर्मचारी सहभागी होतील. एक पेड माँ के नाम हा उपक्रम पाच जून ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत राबवण्यात येणार आहे. सिक्कीममध्ये चटेन क्षेत्रात काल झालेल्या भूस्खलनामुळे तीन जणांचा मृत्यू झाला असून बचाव कार्य सुरू आहे. सिक्कीमच्या लाचुंगमधून एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पर्यटकांना सुरक्षितपणे हलवण्यात आलं आहे. एकोणतीस मे रोजी झालेल्या ढगफुटी आणि धुवाधार पावसामुळे पर्यटक अडकले होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.